आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय श्री मुख्याध्यापक आदरणीय श्री मोहिते सर, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो, आज सहा डिसेंबर, आजचा हा दिवस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन म्हणून आज आपल्या विद्यालयामध्ये साज साजरा करत आहोत. महापरिनिर्वाण दिन म्हणजेच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज पुण्यतिथी असं म्हणायला हरकत नाही. आजच्याच दिवशी सहा डिसेंबर या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. महापरिनिर्वाण हा शब्द बौद्ध धर्मातील हा शब्द आहे. महापरिनिर्वाण हा शब्द बौद्ध धर्मातील आहे. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचनाची खूपच आवड होती आणि ज्यावेळेला ते सातवी पास झाले त्यावेळेला त्यांना त्यांचा सत्कार ठेवला गेला होता आणि त्या सत्काराच्या वेळेला त्यांचे केळुसकर नावाचे गुरुजी होते आणि त्यांनी त्यांना एक ग्रंथ भेट म्हणून दिला होता त्यावेळेला सत्काराच्या वेळेला. त्या तो ग्रंथ होता गौतम बुद्धांचं चरित्र. आणि या गौतम बुद्धाचं चरित्र त्यांना वाचनाची आवड फारच असल्यामुळं त्यांनी तो ग्रंथ पूर्ण वाचून काढला आणि तेव्हापासूनच त्यांच्यावर गौतम बुद्धांचा प्रभाव होता. तेव्हापासूनच त्यांना तो बौद्ध धर्म याबद्दल आकर्षण निर्माण झालं होतं, आवड निर्माण झाली होती. आणि त्यामुळं नंतर काही वर्षांनी म्हणजे अगदी एकोणीसशे छप्पनला त्यांचा मृत्यू झाला, त्याच्या अगदी पाच सहा महिन्या अगोदरच त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला होता. ते बऱ्याच वेळा म्हणायचे की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. का? त्यांचा द्वेष हिंदू धर्माबद्दल नव्हता, तर या हिंदू धर्मामध्ये असलेला असलेली जी जातीची उतरंड होती ती म्हणजे तुम्हाला माहिती आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. वरच्या ब्राह्मण जो वरचा स्तर आहे किंवा वरचा जो थर आहे या या थरातील लोकांनी खालच्या जो सगळा बहुजन समाज आहे या यांच्यावर खूप अन्याय अत्याचार केले आणि ही जातीयता हजारो वर्षापूर्वीची असलेली ही जातीयता आपल्या भारतातून नष्ट करण्याचं काम आपल्या संविधानानं केलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. कारण त्यांना जे ते ज्या ज्या वेळेला बाहेर बाहेर अनेक